गुट्टे साहेब, आपला कसा प्रचार आहे? आपण मागच्या वर्षी पण नगरसेवक होतात, काय सांगाल?
मी दोन हजार सहापासून शिवाजीनगर, रिसाला बाजार, नारायणनगर, देवडानगर यांचं प्रतिनिधित्व करतो. गेल्या वीस वर्षापासून लोकांच्या संपर्कात आहे. नळ असो, लाईट असो किंवा काही छोटी अडचण असो तर मला फोन करण्यासाठी नागरिक, माझ्या प्रभागातील नागरिकांना संकोच करावा लागत नाही. वीस वर्षापासून मी त्यांच्या संपर्कात आहे, चोवीस तास आहे. नळाचं पाणी कधी येते त्याचे मी अपडेट देत असतो. पुढच्या वर्षी आमदार साहेबांनी सत्याऐंशी कोटीची योजना जी आता हिंगोली शहरात चालू होणार आहे तिचं काम प्रगतीपथावर आहे. मला असं वाटते की पुढच्या वर्षी हिंगोली शहराला दररोज पाणी येईल. आणि विकासाचं म्हणलं, कोरोनाच्या काळातलं म्हणलं, लोकांच्या अडचणी असतील तेव्हाही मी आव अर्ध्या रात्री धावून गेलेला आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की या निवडणुकीत मला भरघोस मताने माझ्या कामावर, माझ्या स्वभावावर मला निवडून देतील. आणि मला ठाम विश्वास आहे भाजपामधले जे आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, आमच्या ताई नीता ताई बाबारावजी बांगर व आमचे कार्यसम्राट आमदार श्री तानाजीराव मुटकुळे, आमचे जिल्हाध्यक्ष श्री गजाननरावजी घुगे, आमचे रामरावजी वडकुते साहेब यांचा सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. आणि प्रभागात मी जे कामं केले त्याचं मला फळ निश्चित निश्चित मिळेल असा मला ठाम विश्वास आहे.
भाजपाचे अध्यक्ष बाबुराव बांगर माजी अध्यक्ष आणि सर्वच भाजपावर सध्या शिंदे गटाच्या उमेदवारांनी आरोप केलेला आहे.
आरोप करण्यापेक्षा तुम्ही जर विकास पाहिला असेल मागच्या पाच वर्षात बाबारावजीच्या काळातला, हिंगोलीतील रस्ते असो, ना पाण्याची व्यवस्था असो, स्वच्छता असो, घंटागाड्या असो, ह्या सगळ्या आमच्या अध्यक्षांनी चालू केल्या होत्या. आरोप लावतील पण कामाची पावती लोक आमच्या पक्षाला नक्की देतील असे मला ठाम विश्वास आहे.
आणि तुम्ही दहा वर्षामध्ये भरपूर विकास केला, मग आटला आता कुठले कामं बाकी आहेत?
आता
आता कोणते कामं बाकी आहेत? कोणता आता आता कोणत्या गोष्टी
आता हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हिंगोली शहरात जे ड्रेनेज झालंय ते सक्सेस झालं काही ठिकाणी आहे, पण तो पण प्रॉब्लेम आता सॉल्व्ह झालाय. हिंगोलीकरांना सगळ्यात मोठी अडचण आहे नळाच्या पाण्याची. त्यासाठी आमदार साहेबांनी, विशेष करून देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांना सत्याऐंशी कोटीची योजना आता तुम्ही सिद्धेश्वरला जर गेले तर ती आता तुम्ही आमच्या डॉक्युमेंटरीमध्ये तुम्हाला दिसेल. आणि हिंगोली शहरात नवीन बारा बारा टाक्या होत आहेत, त्यामुळे नळाचा पाण्याचा प्रश्न आपल्या उशाशी धरण असून आपल्याला पाणी जे मिळत नव्हतं ते आमचे आमदार श्री तानाजीराव मुटकुळे यांच्या प्रयत्नातून हिंगोली शहराला सुरळीत पाणी पुरवठा होईल अशी अपेक्षा मलाही आहे. पुढच्या वर्षी नक्की ह्या गोष्टी होतील.
आपल्यासोबत कैलासराव शहाणे आहेत. कैलासराव, तुम्ही पण बट ब म्हणजे उभे ह्याच्यात ह्याच्या वार्ड क्रमांक तीन मधून तुम्ही यांच्यासोबत आहात भाजपमध्ये. तुम्ही आता नवीन एंट्री घेतलेली आहे, तुम्ही या जनतेच्या का- भल्यासाठी काय करसाल?
जनतेच्या भल्यासाठी म्हणजे ऑलरेडी सगळे विकास कामं आमचे जे माजी नगरसेवक उमेश गुट्टे यांनी बऱ्यापैकी वार्डात विकास कामं केलेले आहेत. शिवाय आमदार साहेबांनी सुद्धा शहराचा चेहरामोहरा बदलाचा प्रयत्न केलेला आहे. आज रोजी माझ्यासारखे लोक आज जॉईन झालेत आणि जो काही आमचा मागास भाग रिसाला आहे ते सगळ्याला परिचित आहे की रिसाला मागास का आहे, कारण तर तिकडं काम करू देताना आमच्या उमेश गुट्टेंना काम करू द्यायचं नाही, कमिशन मागायचे. ह्या प्रत्येक गोष्टीमुळे आणि तो स्वतः तीन वर्ष बाहेर नव्हता, आत होता, ह्या गोष्टीमुळे तो वार्डाचा विकास काय करणार? आणि जर उमेश गुट्टे काम करत असताल तर त्यांना तो का करायला आहे तिकडं? कारण यांचं जे वाटाघाटीचं जे राजकारण होतं त्या राजकारणामुळं त्या माणसांनी फक्त स्वतःचं घर बसून आज सातमध्ये जी इमारत उभी केली, मुलांचं काहीच केलं नाही. आज मुलं आमचे रिक्षे चालवतात, दारू पितात, आज त्याच्यासोबत पैसे दिलेले आहेत त्यांच्याकडे, कोणाकडे पैसे दिले म्हणून कोणी दबाव खाली आहे. अशा भरपूर मुलांना फक्त त्याने वेठीस धरून ठेवलेलं आहे. त्याचा मतदार रिसाल्यामध्ये कोणीही नाही.
शिवसेना शिवसेनेचं असं म्हणणं आहे की आमदार मुटकुळे साहेबांनी आणि बाबुराव बांगरनी विकासाच्या नावाखाली मोठा भ्रष्टाचार केलेला आहे, कमिशन घेतल्याशिवाय कुठलेच काम करत नाहीत.
साहेब, दहा वर्षापूर्वीचं हिंगोली आणि आत्ताचं हिंगोली, भ्रष्टाचार कोणी केला हे लोकांना कळल. आज तुमच्यासोबत जे लोक जॉईन झालेत, आता तुम्ही ज्या मेगा भरत्या करत आहेत तिच्यात तुम्हीच अभ्यास करा की दहा वर्षापूर्वी पंधरा वर्षापूर्वी आमदार कोण होता आणि त्या आमदारांनी काय केलं ना. आजचे क्वालिटी रस्ते पहा की वीस वर्ष आज रस्त्याला पाहायचं काम नाही, लोकांना क्वालिटी पाहिजेत. भ्रष्टाचार केला काही केला हे आरोप करणं चुकीचं आहे. आणि आज जे तुम्ही तुमच्यासोबत घेतलेले आहेत, ज्या लोकांचं पटत नव्हतं, ज्या आज पक्षाला कुलूप लावायची वेळ आली त्या पक्षाचे लोक तुम्ही सगळे एका ठिकाणी आणखी घेतले. वेळ अशी यावं नाही की तुमच्या पक्षाला कुलूप लावायची वेळ येईल.
आता दोन तारखेला निवडणूक आहे आणि लगेच तीन तारखेला निवडणूक आहे, मग कसं आता तुमची रॅली विजय रॅली असणार आहे का?
आमचा सत्तावीसला आमच्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस येत आहेत. आपल्याला कळेल की कशा पद्धतीनं हिंगोलीतला जो काही नागरिक उत्स्फूर्तपणे त्या सभेला येईल आणि त्याच्यानंतर आमची महारॅली, आम्हाला लोकांना म्हणजे पैसे देऊन पैसे वाटून लोकांना सोबत आणायचं नाही. जनता मतपेटीत दाखवेल की तुम्ही पैसा वाटला, किटा वाटल्या, साड्या वाटल्या, किती लाडक्या बहिणी तुमच्या आहेत. कारण लाडक्या बहिणींना माहिती आहे की देवेंद्रजीचं सरकार आहे, देवाभाऊ आपले आहेत, देवाभाऊची लाडकी बहीण आहे, ही जनता जाणून आहे. त्यामुळे येणारी जी काही पेटी खुलेल तीन तारखेला तीच सांगेल की तुम्हाला जनता कोणासोबत आहे.
तर हे होते कैलास शहाणे आणि उमेश अनिता उमेश गुट्टे हे दोघे उमेदवार. यांनी सांगितलं की जनता कोणासोबत आहे, येणाऱ्या तीन तारखेला हा भाजपचाच विजय होईल असं यांनी सांगितलं. Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस हिंगोली.